ठाकरे बंधू गेले काही महिने एकत्र येण्याचा मुद्दा गाजतोय, पण त्यांचा विकासाचा अजेंडा कुठे आहे? जागा वाटप जाहीर झालं, एकीचे फोटो दिसत आहेत, चहा पाण्याचे कार्यक्रम जोरदार चालू आहेत, पण मुंबईकरांना भेडसावणारा पाण्याचा प्रश्न, कचरा प्रश्न, रस्त्यांचे प्रश्न, वाहतूक, घरबांधणी, मुंबईचा पुढचा 25 वर्षाचा रोडमॅप, यावरती ठाकरे बंधूंचं नक्की काय बोलणं आहे? इथे फक्त भावनिक मुद्दे, दृश्य दाखवून महानगरपालिका जिंकता येत नाही. मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा एकदा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुढे येतोय, पण हा मुद्दा खूप जुना झालेला आहे. म्हणजे प्रत्येक महानगरपालिका निवडणुकीमध्ये जर हा एकच मुद्दा पुढे घेऊन ठाकरे बंधू किंवा ठाकरे फॅमिली निवडणुकीला सामोरे जाणार असेल तर तो यावेळी प्रभाव टाकेल असं वाटत नाही. मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाणार, भाजप मुंबई गुजरातकडे नेतोय.